काका, तुम्ही असं कराल मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. का केलं तुम्ही हे सगळं? आनंद म्हणाला. त्यावर डॉ. देसाई हसले आणि पुन्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक विषादाची छटा पसरली. ते दुसरीकडे बघत बोलू लागले, पैशासाठी. खूप हलाखीची परिस्थिती होती आमची घराची. तरीही इकडे तिकडे काम करून आई-बाबांनी माझं शिक्षण पूर्ण केलं. पाठीमागच्या चार बहिणी, त्यांचं लग्न करायची होती. हाल हाल करतच आई-बाबा गेले. पुढे मी शहरात आलो. तुझ्या बाबांशी माझी ओळख झाली. तेव्हा संजीवनी हॉस्पिटल नव्याने सुरू झालं होतं. सुरुवातीला दोन चार वर्ष सगळं नीट सुरू होतं. पण माझ्या एकट्याच्या पगारात सगळं भागवायचं आणि बहिणींची लग्न करणं शक्य नव्हतं. माझ्या एका दुसऱ्या हॉस्पिटलमधल्या मित्राने मला हा मार्ग सांगितला. पेशंटकडून जास्त फी घ्यायची, काही कारण नसताना रिपोर्ट्स करायला सांगायचे असं त्यानं मला सांगितलं. त्यामुळे जास्त पैसा मिळणार होता. पण श्रीकांतला आणि परांजप्याला हे पटलं नाही. श्रीकांतने गरीब लोकांसाठी हॉस्पिटल सुरू केलं, काही सुविधा पण दिल्या, बरं वाटलं. पण ज्यांची चांगली परिस्थिती होती ते सुद्धा खोटं बोलून कमी पैशात उपचार करून घ्यायचे. तेव्हा चीड यायची. मग जेव्हा श्रीकांत बाहेर जायचा तेव्हा मी छोटे मोठे हात मारू लागलो. बऱ्यापैकी पैसे साठल्यावर सगळ्या बहिणींची लग्न लावून दिली. तरी पैशाची हाव सुटेना. आणि मग एक दिवस श्रीकांतचा ॲक्सिडेंटमध्ये गेल्याची बातमी कळाली. म्हटलं आपल्याला रानच मोकळं झालं. पण मग तू हॉस्पिटल सांभाळायला आलास. मला काहीच करता येईना. मग तुझ्या अभ्यासामुळे तुझं हॉस्पिटलकडे दुर्लक्ष होऊ लागलं. त्याचाच मी फायदा घ्यायचं ठरवलं. आणि पुन्हा एकदा सगळे उद्योग सुरू झाले. पेशंटकडून आम्ही दोन बिल भरून घ्यायचो. एक ओरिजिनल असायचं आणि दुसरं बिल वाढीव असायचं. पण ते त्यांना कळायचं नाही. ओरिजिनल बिल तुझ्याकडे साईन करायला यायचं, वरचे पैसे आम्हाला मिळायचे. असं सगळं चालू होतं. आणि एक दिवस मला त्या मॅडम भेटल्या. त्यांनी मला या सगळ्यापेक्षा मानवी अवयव जास्त किमतीला विकले जातात असं सांगितलं. मलाही पैशाची हाव सुटली आणि मी त्यांची ऑफर एक्सेप्ट केली. एवढं बोलून डॉ. देसाई थांबले. आनंद हे सगळं सुन्न होऊन ऐकत होता. आपण काय ऐकतोय यावर त्याचा अजूनही विश्वास बसत नव्हता. तरीही या सगळ्यामागे अजून कोणीतरी होतं, जे फक्त डॉ. देसाईंना माहीत होतं. कोण मॅडम? त्याने विचारलं. डॉ. देसाईंनी आनंदला त्या मॅडमचं नाव सांगताच त्याला मोठा धक्का बसला.
त्यांचा त्यांच्या कानावर विश्वास बसत नव्हता. तो त्याच तंद्रीत बाहेर आला. नेहा तिथेच बसली होती. ती अजूनही सावरली नव्हती. त्यामुळे नेहा ड्रायव्हिंग सीटवर बसली आणि त्यामुळे बाजूच्या सीटवर आनंदला बसवून गाडी घरी घेऊन आली. दोघेही हॉलमध्ये आले. तिने आनंदला पाणी आणून दिलं. तो पाणी पिला. वृषालीताईंनी आनंदची ही अवस्था पाहिली. काय झाले त्यांनी त्यांना खुणेनेच नेहाला विचारलं. त्यावर तिने त्यांना हातानेच थांबा असं सांगितलं. तो थोडा वेळ शांत झाल्यावर नेहाने त्याला काय झालं म्हणून विचारलं. त्याने जे सांगितलं त्याने त्या दोघीही हादरल्या. तिने हलकेच आनंदच्या खांद्यावर थोपटलं. त्यांच्या डोळ्यातून नकळत अश्रू ओघळले होते. ती पूर्ण रात्र शांततेत गेली. मिताली तिच्या घरी छानपैकी गाणी ऐकत पडली होती. आजूबाजूला कोण आहे की नाही याचंही तिला भान नव्हतं. इतक्यात त्यांच्या घरी काम करणाऱ्या बाईने तिला येऊन जागं केलं आणि कोणीतरी तुम्हाला भेटायला आलं आहे असं सांगितलं. तेव्हा ती उठून बसली. तिने समोर पाहिलं तर डॉक्टर देसाई तिच्यासमोर सोफ्यावर येऊन बसले. तुम्ही? तुम्ही इथे काय करताय? तिने त्यांना रागाने विचारले. मी एवढंच सांगायला आलोय मॅडम की तुम्ही सांगितलेलं काम मला जमणार नाही. त्यांनी शांतपणे तिला सांगितलं. का? तुमचा योग्य तो मोबदला मिळालाय ना तुम्हाला? मग? आजूबाजूला कोणी आहे का नाही याची खात्री करून ती म्हणाली. मी आनंदला यापेक्षा फसवू शकत नाही. काहीही झालं तरी तो माझ्या मित्राचा मुलगा आहे. ते म्हणाले. लवकर आठवलं तुम्हाला हे? मी ज्यावेळी तुम्हाला ही ऑफर दिली तेव्हा कुठे गेलं होतं हे शहाणपण? ती अजूनही रागातच होती. डॉक्टर देसाई घरापर्यंत आलेले तिला आवडलं नव्हतं. हां, तेव्हा पैशाच्या लोभापायी मी होय म्हणालो. पण आता मला पश्चाताप होतोय. डॉक्टर देसाई म्हणाले. हो का? आणि याआधी त्याच हॉस्पिटलमध्ये तुम्ही पैशाची अफरातफर करत होतात तेव्हा नाही सुचलं का हे? मिताली म्हणाली. माझ्या डोळ्यावर तेव्हा पैशाची धुंदी चढली होती आणि त्यामुळे मी तुमच्या जाळ्यात अडकलो. पण आता नाही. मला आता बाहेर पडायचं आहे. ते म्हणाले. नाही डॉक्टर, तुम्ही असं अर्ध्यावर हे काम टाकून जाऊ शकत नाही. जोपर्यंत आनंद पूर्ण उद्ध्वस्त होत नाही तोपर्यंत हे थांबणार नाही. ती बोलत होती. पण आनंदने तुझं काय वाकडं केलं आहे? मिताली म्हणाली. ही आनंदची मैत्रीण आहे हे डॉक्टर देसाईंना माहीतच नव्हतं. त्यामुळे तिच्या अशा रागाचं त्यांना आश्चर्य वाटत होतं. काय केलंय? माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंय त्याने. मी जीवापाड प्रेम केलं त्याच्यावर, पण त्याने प्रत्येकवेळी मला झिडकारलं. आधी ती नेहा त्याला आवडतही नव्हती आणि आता त्याच नेहासाठी त्याने मला दूर केलं. कसं सहन करू मी हे? ती भयंकर रागात होती. हा, पण मग हॉस्पिटलशी त्याचा काय संबंध? तिने हे सगळं घडवून आणायची काय गरज होती? त्यांनी विचारलं.
काहीच नाही. खरं तर त्याने माझ्यावर जबरदस्ती केली असा मी त्याच्यावर आरोप करणार होती. त्यामुळे नेहाचा त्याच्यावरचा विश्वास तुटणार होता. आणि या परिस्थितीत माझ्याशी लग्न केल्याशिवाय त्याच्याकडे पर्यायच राहिला नसता. पण त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये मी तुम्हाला त्या बिलावरून बोलताना ऐकलं आणि माझ्या डोक्यात हे सगळं प्लॅनिंग तयार झालं. कारण त्यामुळे हॉस्पिटलचं नाव खराब झालं असतं आणि या सगळ्यात आनंद अडकला असता. एवढं बोलून ती थांबली. आनंदने माझं सुख हिरावून घेतलं. हॉस्पिटल त्याचा जीव आहे हे मला माहितीय आणि म्हणूनच मी हे सगळं केलं. मला आनंदला उद्ध्वस्त झालेलं बघायचं होतं. पण डॉक्टर तुम्ही असं मध्येच हे सगळं सोडून जाऊ नका. ती ओरडून बोलत होती. तेवढ्यात हॉलच्या दारातून टाळ्या वाजवत आनंद आत आला. वाह मितू वाह! काय डोकं आहे गं तुझं! वाह! इतके घाणेरडे विचार येतायत त्यात. ते तिला चिडवत म्हणाला. तू तू इथे कसा? म्हणजे डॉक्टर देसाई तुम्ही तुम्ही फसवलं मला. तिला खूप राग आला होता. आनंद आणि डॉक्टर देसाई शांतपणे फक्त तिच्याकडे पाहत होते. मी मी काही केलेलं नाही. या या डॉक्टर देसाईंनी केलंय सगळं. यांना त्यांच्या गुन्ह्याची शिक्षा मिळायला हवी. ती डॉक्टर देसाईजवळ जाऊन बोलू लागली. खरा गुन्हेगार कोण आहे ते कळलंय आम्हाला मितू. तू आहेस खरी गुन्हेगार. मितू तुला मैत्रीण म्हणून घ्यायला पण मला लाज वाटतेय गं. किती छान होती आपली मैत्री. कुठे कमी पडलो मी? का वागलीस तू अशी? तू इतक्या खालच्या पातळीला जाशील असं मला कधीच वाटलं नव्हतं. तो तिचे खांदे पकडून तिला गदागदा हलवत विचारत होता. हे विचारताना त्याच्या डोळ्यातून पाणी येत होतं. तूच जबाबदार आहेस या सगळ्याला. तू जर तेव्हाच माझं प्रेम स्वीकारलं असतं तर आज ही वेळ आलीच नसती. काय पाहिलंस त्या नेहात एवढं की तिच्यासाठी तू मला काही म्हणाला नाहीस? ती जोरजोरात बोलत होती. कारण मी तिच्याशी कसाही वागलो तरी ती कायम माझ्यासोबत होती. मला माझी चूक कळेपर्यंत ती थांबली. माझ्या चुका तिने पोटात घातल्या. तुझं माझ्यावर प्रेम होतं ना? मग मला त्रास देताना तुला काहीच वाटलं नाही? प्रेम म्हणजे फक्त लग्न, जवळ असणं नाही. आपल्या माणसाला सुखी झालेलं बघणं हे देखील प्रेमच असतं. जाऊ दे, कोणाला सांगतोय मी हे. मला तुझं तोंडही पाहायची इच्छा नाही. एवढं बोलून तो जायला वळाला. पण मिताली पुन्हा त्याच्यापुढे येऊन उभी राहिली. सॉरी, सॉरी आनंद. खरंच तू एकदा माफ कर मला. मी पुन्हा अशी कधीच वागणार नाही. ती त्याच्यापुढे हात जोडत म्हणाली. नाही मितू.
सॉरी मिस मिताली देसाई, या सगळ्याला आता खूप उशीर झालाय. असं म्हणून तो तिला बाजूला ढकलतो आणि सोबत आणलेल्या पोलिसांना हाक मारतो. पोलिसांना पाहून मिताली पुन्हा गायावाया करू लागते, पण आनंद तिच्याकडे दुर्लक्ष करतो. पोलीस तिला हाताला धरून घेऊन जातात. डॉक्टर देसाई देखील पोलिसांच्या सोबत जातात. आनंदही तिथून बाहेर पडतो. पोलीस व्हॅनमध्ये मितालीला बसवतात. तो फक्त एकदा तिच्याकडे बघतो. तू असं करायला नको होतंस मितू, असं तो मनात म्हणतो. गालावर आलेला अश्रूचा ओघळ तो हातानेच पुसतो आणि गाडीत बसून निघून जातो. आनंद पोलीस स्टेशनवरून आल्यावर नेहाला सगळं सांगतो. डॉक्टर देसाईंनी सांगितलेली मॅडम दुसरी तिसरी कोणी नसून मितालीच आहे. हे जेव्हा आनंदला कळलं तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसतो. ती असं काही पाऊल उचलेल असं त्याला स्वप्नातही वाटलं नव्हतं. त्याच विचारात तो घरी येतो. नेहाला सगळं सांगितल्यावर तो तिच्या मांडीवर डोकं ठेवून खूप रडतो. कारण त्याचे दुरावलेले सगळे मित्र त्याला मितूमुळे पुन्हा मिळाले होते. मिताली एक फ्रेंड म्हणून खरंच त्याच्यासाठी स्पेशल होती आणि तीच त्याच्याशी असं वागली होती. त्यामुळे त्याला काही सुचत नव्हतं. पण या सगळ्याचा जबाबदार मितालीच असल्यामुळे तिला त्याची शिक्षा मिळाली पाहिजे. मग नेहाने डॉक्टर देसाईची यासाठी मदत घ्यावी ठरवली आणि पोलिसांच्या मदतीने त्यांनी मितालीला पकडलं. आपल्यामुळे आनंद आणि मितालीची मैत्री तुटली याचं तिला वाईटही वाटत होतं. परांजपे काकाही दोन दिवसांनी शुद्धीवर आले. आनंद आणि नेहा दोघेही त्यांना जाऊन भेटले. नेहाचे त्यांनी खूप आभार मानले. ती नसती तर माझं काय झालं असतं काय माहीत. ते असं म्हणताना आनंदने अभिमानाने नेहाकडे पाहिलं. हळूहळू त्याच्या तब्येतीत सुधारणा होऊ लागली. लवकरच ते पुन्हा एकदा संजीवनी हॉस्पिटलला जॉईन झाले. या सगळ्या प्रकारानंतर मात्र आनंदचा कशातच लक्ष लागत नव्हतं. अशातच त्याला एम एसाठी अमेरिकेचं कॉलेज मिळाल्याचं त्याच्या एका सरांनी फोन करून त्याला सांगितलं. त्यामुळे तो खुश झाला. थोड्या वेळासाठी का होईना तो हे सगळं विसरला. त्याने मग मनाशी काहीतरी ठरवून नेहाशी आणि आईशी बोलायचं ठरवलं. त्यानंतर पंधरा दिवसातच त्यांनी आई आणि नेहाला घेऊन एम एसाठी अमेरिकेला जायचं ठरवलं. संजीवनी हॉस्पिटलची सगळी जबाबदारी त्याने परांजपे काकावर टाकली. त्यामुळे आता त्याला कसलीच काळजी नव्हती. पण वृषालीताई इतक्या लांब अमेरिकेला जायला तयार नव्हत्या. मग त्यावर उपाय म्हणून त्यांनी गावाला नवीन घर जाऊन राहणं पसंत केलं. आनंद त्यांना असं एकट्याला ठेवायला तयार नव्हता. तरीही गावी आपली सगळी जीवाभावाची माणसं आहेत, तुम्ही काळजी करू नका, असं वृषालीताईंनी सांगितल्यावर त्याचा जीव भांड्यात पडला.
शेवटी तो आणि नेहा दोघेच अमेरिकेला जायला निघाले. आनंद आणि नेहाच्या नात्याचे रेशमी बंध आता कायमस्वरूपी अतूट झाले होते. नातं कोणतंही असू दे, त्या नात्यात प्रेम, आपुलकी, विश्वास या सगळ्यासोबत संयम आणि आपल्या जोडीदाराला समजून घेणंही असावं लागतं. तरच हे नातं फुलतं आणि टिकतंही. आजच्या काळात माणसांना गरज असते ती प्रेमाची आणि आपुलकीची. प्रत्येकालाच वाटतं असतं समोरच्याने आपल्याला समजून घ्यावं, पण हेच आपण करायला हवं ना? आपल्याप्रमाणेच आपला जोडीदारही काम करतो, थकतो, आपल्या अडचणीच्या वेळी आपल्यासोबत ठामपणे उभा राहतो. आणि हे सगळं करत असताना त्यालाही स्वतःच्या काही भावना आहेत, विचार आहेत, मत आहेत. असा जर प्रत्येकाने विचार केला तर कोणाचंच नातं तुटू शकत नाही. नात्याचे बंध हे अदृश्य असतात, पण हेच बंध तुटणाऱ्या धाग्यांचे आहेत की रेशमाचे आहेत हे आपल्यावरून ठरतं. कहाणी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.